नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी गाजर हलवा बनवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. गाजर हलवा बनवायला लागणारे साहित्य. हा गाजर स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे. दूध, मावा घेतलाय, साखर, हे काजू अर्धे अर्धे करून घेतले, तूप घेतले, हे काजू बारीक करून घेतलेत एकदम मिक्सरमध्ये, हे काजू कापले, बदाम कापलेत आणि थोडंसं कलर घेतलाय. चला मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिले मी गॅस पेटवते आणि गॅसवर दूध गरम करायला ठेवते आणि इकडे दुसरी गॅस पेटवते. इथे आपली कढई गरम करायला ठेवते. आता कढईत आपण तूप टाकू. हे मी दोन चमच तूप टाकले, गरम झाले. आता याच्यात आपण गाजर टाकून घेऊ. हे गाजर मी अर्धा किलो घेतलेले आहे आणि हे मस्त असे किसून घेतलेले आहे. आपण याला मस्तपैकी ढवळून घेऊ. तर तूप व्यवस्थित सगळं गाजराला लागलं पाहिजे आपल्या. गॅस फास्ट ठेवली आहे. याचं सगळं व्यवस्थित तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे त्याला, गाजराला. हे बघा, गॅस आपली फास्ट आहे आणि व्यवस्थित सगळं तूप आपलं गाजराला लागलेलं आहे. लगेचच आपण याच्यात आता दूध टाकून घेऊ. दूध पण आपला गरम झालेला आहे मस्तपैकी. हे बघा, गॅस बंद करते आणि याच्यात दूध टाकून घेते. गॅस आपली फास्टच आहे. अर्धा लिटर दुधातून अर्धी पिशवी घेतलेली आहे मी दुधाची. हे बघा, तर हे आपल्याला दूध मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडं फक्त एक मिनटं झाकण द्यायचं आहे आणि लगेच झाकण आपल्याला काढायचं आहे उकाळा येस तोपर्यंत. आता लगेच आपण हे झाकण काढून घेऊ. जास्त झाकण द्यायचं नाही, तसं मग गाजराचं पाणी पण होते ना. मी गॅस फास्टच ठेवली आहे मी, असं खालीवर खालीवर असं ढवळून घेते मी व्यवस्थित, आणि असंच ढवलत राहायचं, नाहीतर आपलं गाजर चिटकेल, म्हणून ते असं ढवलत राहायचं. हा जेवढा दूध आहे ना तेवढा आपल्याला सुकून द्यायचं आहे. आपला दूध सगळा आटलेलं आहे गाजरामध्ये, असं ढवलतच राहायचं. ते आपलं दूध हे बघा आटून गेलेलं आहे. आता याच्यात आपण लगेचच साखर टाकून घेऊ. साखर मी अर्धी वाटी घेतली आहे. तुम्हाला जर जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता आणि कमी गोड लागत असेल तर कमी घेऊ शकता. हे साखर मी याच्यात टाकली. आणि आपल्या गाजराचा कलर बघा फिक्का झालाय जरा, तर मी थोडं चिमूटभर खायचं कलर घेतलाय. तुम्हाला कलर नसेल टाकायचा तर तुम्ही केशर पण टाकू शकता, केशरमध्ये पण कलर येते आणि खायच्या कलरमध्ये पण कलर येते. हे बघा मस्तपैकी असं कलर आलाय. आणि असंच आता हे घाटलं करायचं आहे. हे पाणी सुकस तोपर्यंत आपला गाजरामधला साखरेचा पाणी झालेला आहे ना, साखर आपली सगळी हलव्यामध्ये विरघळली आहे. हे बघा, आता याच्यात लगेच आपण मावा टाकून घेऊ. हे मी एक वाटी मावा घेतलाय. या माव्याला पण आपण एकदम मिक्स करून घेऊ हलव्यात, कुठे गुठळ्या अशा राहिल्या नाही पाहिजे. ह्या गुठळ्या सगळ्या अशा फोडून काढायच्या आहेत आपल्याला माव्यातल्या. असंच आपल्याला सतत हिलवतच राहायचं आहे. हे बघा माव्याच्या व्यवस्थित गुठळ्या फुटलेल्या आहेत आता आणि मावा मिक्स झालेला आहे आपल्या हलव्यामध्ये.
तर आपल्याला ह्याच्यात आता हे मी मिक्सरमध्ये काजू बारीक करून घेतले, असे जरा जाडसर ठेवले आहेत, एकदम पण बारीक नाही केले. ही पावडर टाकून घेऊ आपण काजूची आणि तिला पण आता मिक्स करून घेऊ व्यवस्थित. सगळ्या हलव्याला आपल्या काजूची पावडर लागली पाहिजे. हे बघा, आता हे काजू आणि बदाम मी कापून घेतलेले आहेत, ते पण त्याच्यात टाकून देते आणि असं व्यवस्थित मिक्स करायचं त्यांना पण. जास्ती करून आपण ढवळतीच राहिलं ना मग ते आपलं हलवा कुठे चिपकत नाही, लागत नाही. लक्ष आपल्याला त्या हलव्यावरच द्यायला लागते. हे बघा, व्यवस्थित आता हे आपला हलवा झालेला आहे. तर मी ही गॅस जरा बारीक करते. बघू शकता एकदम मस्तपैकी असा सुका झालेला आहे. मी जरा आता मी एक इकडे मी दुसरी गॅस पेटवते, त्याच्यावर कढई ठेवते. तुपाचं मोहन आपल्याला या हलव्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे तूप मी गरम करायला ठेवते. तूप एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, तूप मस्तपैकी कडकडीत झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते आणि हे काजू अर्धे अर्धे करून घेतलेले आहेत ते मी या तुपात टाकून देते. हा तुपाचा मोहन एकदम कडकडीत कापून मी याच्यात आपल्या हलव्यामध्ये टाकून देते. मस्तपैकी छान वास येते तुपाचा असं मोहन घातल्यावर. हे बघा, आणि आपला हलवा चिकट पण नाही राहत, एकदम मस्त होते. चला आता आपला हलवा झालेला आहे. त्याच्यात मी जायफळ आणि एलाची पावडर टाकते, बारीक करून घेतलेली आहे मी मिक्सरमध्ये. हे बघा, मस्तपैकी दाणेदार झालेले आहे. आता मी गॅस बंद करते.
माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.